ज्या महिला मेथीचे दाणे खातात त्या कधीही वृद्ध होत नाहीत. ज्या महिला म्हाताऱ्या दिसू लागल्या आहेत त्यांनी डाळिंबाचा रस दह्यात मिसळून प्यावा, त्या तरुण दिसू लागतील. ज्या महिला सकाळी रिकाम्या पोटी काकडीचे सेवन करतात त्या कमी आजारी पडतात. जी स्त्री रोज झोपण्यापूर्वी गायचे दूध बडीशेपमध्ये मिसळून पिते तिला लवकर म्हातारपण येत नाही. तोंडाने श्वास घेऊ नये, नेहमी नाकातून दीर्घ श्वास घ्यावा. ज्या महिला सकाळी आंघोळ करून स्वयंपाकघरात जातात त्यांच्या घरात सुखशांती नांदते. ज्या स्त्रिया पायात चांदीचे पायघोळ पैंजण घालतात त्यांचे पाय दुखण्याची समस्या दूर होऊन हाडे मजबूत होतात. गरोदरपणात पोटात खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेलाचे मिश्रण लावावे. माशा आणि डासांपासून स्वतःचे संरक्षण करा, ते अनेक रोग पसरवतात. आळस रोगांना आमंत्रण देतो, त्यामुळे आळसापासून दूर राहिले पाहिजे. ज्या महिला रात्री झोपण्यापूर्वी कोमट दूध मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाही. जर तुम्हाला थकवा जाणू लागला असेल तर थोडा गूळ खा, त्यामुळे तुम्हाला भरपूर ऊर्जा मिळेल. ज्या महिलांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी पपईचे जास्तीत जास्त सेवन करावे. ज्या महिलांची त्वचा कोरडी आहे त्यांनी नाशपती या फळाचे सेवन करावे. झाडू मारणाऱ्या स्त्रिया लवकर म्हाताऱ्या होत नाही आणि त्यामुळे त्यांचे गुडघे आणि पाठीचा कणा निरोगी राहतो. नाभीत तेल लावल्याने महिलांच्या चेहऱ्याचे आणि केसांचे सौंदर्य वाढते. ज्या स्त्रिया मऊ आणि फुगलेली भाकरी खातात त्यांच्या पोटाची आणि कमरेची चरबी वाढत नाही. तुम्हालाही गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर सकाळी रिकाम्या पोटी 2 ते 3 अक्रोड खावे. काही दिवसात तुम्हाला खूप आराम मिळेल. रात्री झोपण्यापूर्वी लघवी केल्याने किडनीला कधीच हानी होत नाही. गरम दुधासोबत जिलेबी खाणाऱ्या महिला कायम तरुण राहतात. महिलांनी मासिक पाळीत अजिबात थंड पाणी पिऊ नये, असे केल्याने वेदना वाढू शकतात. ज्या स्त्रिया चेहऱ्यावर क्रीम लावतात त्यांची त्वचा चमकदार होते आणि त्यांना सुरकुत्या पडत नाही. ज्या स्त्रिया अंघोळीनंतर आपले केस बराच वेळ टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवतात त्यांच्या केसांची चमक कमी होते आणि केसांची मुळेही कमकुवत होतात. ज्या महिला अद्याप माता झाल्या नाहीत त्यांनी 50 ग्रॅम गुलकंदमध्ये 20 ग्रॅम बडीशोप मिसळून ती चावून चघळून 1 ग्लास दूध प्यावे. यामुळे वंध्यत्वाची समस्या लवकर दूर होईल. ज्या महिलांना शारीरिक आणि मानसिक समस्या आहेत अशा महिलांनी जास्त थंड वस्तूंचे सेवन करू नये. गुलाबाची फुले चावून खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि गुलाब बारीक करून ओठांवर लावल्याने ओठांचा रंग लाल होतो. टोमॅटोमध्ये मध मिसळून चेहऱ्यावर मसाज केल्याने त्वचा मुलायम होते आणि चेहऱ्यावर चमक येते. ज्या महिलांना वारंवार पाठदुखीचा त्रास होतो त्यांनी कच्चे गाईचे दूध प्यावे, दुखण्यापासून आराम मिळतो. गरोदरपणानंतर आले आणि ड्रायफ्रूटची खीर खावी, त्यामुळे गरोदरपणात कमकुवत झालेले शरीर मजबूत होते.
ज्या मातांना दूध कमी आहे त्यांनी शक्यतो मसूर डाळीचे सेवन करावे. ज्या महिलांचे स्तन लहान आहेत त्यांनी ऑलिव्ह ऑइलने मसाज करावा. ज्या महिलांना त्यांची कंबर सडपातळ करायची आहे त्यांनी green tea, lemon tea, black tea पिण्याची सवय लावावी, कारण यामध्ये अँटीऑक्सिडंट जास्त प्रमाणात असतात, जे वजन कमी करण्यास मदत करतात. ज्या स्त्रिया स्वतःच्या हाताने कपडे धुतात त्यांना डिप्रेशनचा त्रास होत नाही आणि स्वतःला अधिक फिट ठेवतात. ज्या स्त्रिया गुरुवारी घर पुसतात त्यांना घरात त्रास होतो. खजूर सोबत मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारी स्त्री सुद्धा तरुण दिसू लागते. गुळ खाणाऱ्या स्त्रीला थकवा जाणवत नाही आणि तिची ऊर्जा अबाधित राहते. मासिक पाळी मुक्तपणे येत नसेल तर ब्लॅक कॉफी प्या, ती मुक्तपणे येऊ लागते. ज्या स्त्रिया आपल्या नाभीत मोहरीच्या तेलाचे 2 थेंब टाकतात त्यांचे केस चमकदार राहतात आणि चेहरा उजळतो. संध्याकाळी झोपणाऱ्या महिलांना अनेक प्रकारचे आजार होतात आणि त्या नेहमीच अस्वस्थ होतात. ज्या स्त्रिया जेवल्यानंतर लगेच झोपतात त्या लवकर वृद्ध होतात. जी स्त्री पाठ सरळ करून बसते तिला कधी पाठदुखीचा त्रास होत नाही आणि तिचा पाठीचा कणा देखील वाकडा होत नाही. जी स्त्री पोळी बनवताना पहिली पोळी गाईला म्हणून वापरते तिच्या घरावर कृपा राहते आणि देवी लक्ष्मी सदैव प्रसन्न होते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.